गेल्या काही दिवसांमध्ये रविकांत तुपकरांनी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून वेगवेगळी भूमिका मांडायला सुरुवात केली होती. एका दृष्टिकोनातून, चळवळीच्या दृष्टिकोनातून ते हानिकारक होतं आणि म्हणून तातडीनं आजची ही बैठक शिस्तपालन समितीची बोलावण्यात आली. अर्थात या बैठकीचं निमंत्रण त्यांनाही दिलेलं होतं आणि या बैठकीमध्ये मुख्य त्यांचा जो रोख होता तो माझ्यावरच होता आणि म्हणून या शिस्तपालन समितीसमोर मीच पहिल्यांदा प्रसारमाध्यमातून त्यांच्याकडून केले गेलेले जे आक्षेप होते किंवा त्यांचं जे म्हणणं होतं त्या संदर्भामध्ये या कमिटीसमोर खुलासा केला किंवा वस्तुस्थिती काय सांगितलं. आणि आता याच्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा तो तुम्ही सगळ्या लोकांनी घ्यायचा असं त्यांना सांगितलं. आणि मी रोख माझ्यावर असता त्यामुळे मी काही निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होणार नाही, कारण ते नैसर्गिक न्यायाला धरून होणार नाही. आणि त्यामुळं बा साधक बाधक बरीचशी चर्चा झाल्यानंतर मग एक ज्येष्ठांची या कमिटीमध्ये एक कमिटी नेमली गेली. त्याच्यामध्ये पोपळे सर आहेत, जालंधर पाटील सर आहेत, संदीप जगताप आहेत, सावकर मादनाईक आहेत आणि सतीश काकडे, आता ते कामानिमित्त गेले पण बैठकीला होते सतीश काकडे. या पाच जणांची ही समिती नेमली आणि मग या समितीनं काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घ्यावा, तो आम्हाला सगळ्यांना बंधनकारक असेल, मान्य असेल असं आम्ही सांगितलं. त्या पद्धतीनं त्यांनी मा माझी बाजू ऐकून घेतली, प्रशांत डिक्करची बाजू ऐकून घेतली, आपसात चर्चा केली आणि मला वाटतं की काय त्यांनी निर्णय घेतलाय तर त्यांनीच सांगावं असं मला वाटतं. आणि त्याच्या ही झाली माझी बाजू. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की मला काही माझं काम थांबवता येत नाही. याच्यानंतर मी साखर आयुक्ताकडे जाऊन थकीत एफ आर पी ऊस दर नियंत्रण समितीच्या बैठका झाल्या का, झाल्या असतील तर मागच्या वर्षीचा अंतिम बिल, या वर्षीच्या अंतिम बिलाचं काय झालं आणि गाळप हंगामामध्ये पुढं एक रकमी एफ आर पीसाठी सर काय करणार आहे सरकार, त्याचबरोबर ऑनलाईन काट्याच्या संदर्भात सरकारचं धोरण कुठंपर्यंत आलंय आणि तो ह्या सीझनला तरी काटामारी थांबणार काय, यासारखे प्रश्न किंवा खुलासे मी त्या ठिकाणी करून घेणार आहे. मला वाटतं की कमिटीचा निर्णय काय झाला ते जालिंदर पाटलांनी सांगावं.
गेले आठ दिवस स्वाभिमानी शेतकरी संघटना ही प्रसार माध्यमांच्या रडारवरती आलेली आहे. याचं कारण आमचे संघटनेतले एक तरुण लढाऊ नेते आमचे मित्र रविकांत तुपकर यांनी संघटनेच्या एकूण कार्यप्रणालीवरती आरोप करत असताना नेते राजू शेट्टी यांच्यावरतीच त्यांनी आरोप केलेले आहेत. संघटनेतल्या कोणत्याही कार्यकर्त्याला त्यांनी जबाबदार धरलेलं नाही. वस्तुतः हा बुलढाण्यातला वाद आहे, कारण बुलढाण्यामध्ये तिथं काम करणारे जे प्रशांत डिक्कर आहेत त्यांच्यानी त्या दोघांमध्ये असणारा वाद खरं तर संघटनेच्या नेत्यांच्यावरती ते घालू पाहत आहेत. ठीक आहे, या संदर्भामध्ये राज्यातले सगळे प्रमुख नेते आज या ठिकाणी उपस्थित आहेत.